सध्या मी आहे मेळघाटमधील धामणगाव गडी ते वस्तापूर रस्त्यावर. आपण पाहू शकतो मेळघाटमधील हा रस्ता जो आहे अगदी चकाचक झालेला आहे, नवा तयार झालेला हा रस्ता आहे आणि 4 ते 5 दिवसांपूर्वी हा रस्ता तयार झालेला आहे. जवळपास 5 ते 6 किलोमीटरचं हे अंतर जे आहे ते एका दिवसात हा रस्ता बांधण्यात आलेला आहे. तरीसुद्धा इथले जे नागरिक आहेत, स्थानिक आहेत, ते या रस्त्यावर आक्षेप घेत आहेत, कंत्राटदारावर काही आरोप करत आहेत. त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे ते आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत बोलण्यासाठी इथले काही स्थानिक आहेत. दादा, काय सांगाल, नेमकी तक्रार काय तुमची?
आमची तक्रार अशी आहे साहेब की हा धामणगाव ते वस्तापूर हा 4 कोटी रुपयाचा जवळपास काम होता, 11 किलोमीटरचा. तर त्यांनी सुरू केलं 6 महिन्या अगोदर एक टप्पा संपला. अगोदर तर 2021मध्ये याची सुरुवात झाली होती रोडाची. त्या 2021 नंतर आता चालू झाला तो रोड बरं का. आम्ही या 4 वर्षात आम्ही फक्त त्या गिट्टी मुरुमवरच फिरलो. आता त्याच्यानंतर हा रोड चालू झाला. चालू झाल्यानंतर तुम्ही आता जे कंडिशन बघितली तर ते कंडिशन बघताना आमच्या अशा निदर्शनात आलं की 6 भराचा एक ट्रक असतो ना, त्याच्यामध्ये 400-400 मीटर एका दिवसात काम ओढलं. एका ट्रकमध्ये 400-400 मीटर रोड ओढून टाकला यांनी आपल्या 3 मीटरचा रोड. मग आम्ही त्यांना विचारपूस केली, याची थिकनेस किती आहे, कार्पेट आहे का, याला सिलकोट आहे का. त्याच्यामध्ये त्यांनी तो काम बंद करून दिला आणि धामणगावपासून सुरुवात केली त्या रोडाची. हा मेलघाटचा मुख्य रस्ता आहे. हा धारणीपासून आपला परतवाडा धामणगाव मार्गे हा धारणी जातो रस्ता. 100 किलोमीटर याची म्हणजे याचा अंतर आहे. तर आमचं असं म्हणणं आहे, आमचा मुख्य रस्ता आहे आणि हा आमचा पायथा आहे, हा मेलघाटची सुरुवात आहे इथून. आणि त्याची जर एक अवस्था असेल, आता मेलघाटचे जे रोड आहे त्याची कंडिशन तर वाईटच आहे, त्याच्यामध्ये एवढा मोठा भ्रष्टाचार, तरी प्रशासन जागा व्हायला तयार नाही. इथं ॲक्सिडेंट होऊन राहिले. याच्यावर ॲम्ब्युलन्स चालत असताना साहेब जे डिलिव्हरी आहे ना रस्त्यामध्ये झाली. खोंगळा ते अचलपूर या 50 किलोमीटरच्या रेंजमध्ये इथं सीझरची कुठं म्हणजे व्यवस्था नाही आहे. त्या त्या माणसाला इथं पोहोचेपर्यंत, त्या लेडीजला इथं पोहोचेपर्यंत मधामध्ये डिलिव्हरी झाल्या, रस्त्यामध्ये डिलिव्हरी झाल्या. अशा कंडिशन रोडची. 30 वर्षानंतर हा दुसऱ्यांदा रोड बनून राहिला आणि त्याच्यामध्ये ही अवस्था. आम्ही काय मरावं का इथं, की आम्ही बुद्धिहीन लोक आहो का मेलघाटचे, की आम्हाला काही कळत नाही? म्हणजे हा फक्त अड्डा बनवून ठेवलेला आहे या लोकांनी.
तक्रार केली तुम्ही कुठे?
तक्रार आम्ही केली. आता आम्ही मुख्य सचिवलाही तक्रार केली, खासदार साहेबांना तक्रार केली, नवनीत राणा, रविभाऊ राणा, जेवढे आमचे जिल्ह्याचे बच्चूभाऊ कडू असेल, त्याच्यानंतर यशोमतीताई ठाकूर असेल, या सर्व लोकांना आम्ही कंप्लेंट केली. बळवंतभाऊ वानखडे, या सर्व लोकांनी आम्ही त्यांना कंप्लेंट केली. त्यानंतर त्यांचे जे JE आहे, EE आहे, ते लोक आले, त्यांनी बघितलं, त्यांनी कबुली दिली की हा रस्ता खरोखर वाईट बनलेला आहे म्हणून. पण याच्यावर आतापर्यंत ठेकेदारावर कारवाई झालेली नाही. ठेकेदारांनी त्यांचा डांबर प्लॅन्ट इथं जवळ आहे, 1 किलोमीटरवर डांबर प्लॅन्ट आहे, त्यांनी तो रोड बंद करून दिला. त्यांनी म्हटलं की अजून 2 वर्षांनी बनवू चालायला, बघू काय करायचं आहे, काय होणार आहे यांच्याकडून.
त्याचे 10 टायरी ट्रक याच्यावरून चालतात आणि त्या लोकांनी काम बंद करून ठेवलं. आम्ही 4 वर्षापासून या रोडची वाट बघत आहोत साहेब.
मागणी काय आता तुमची नेमकी?
आमची मागणी आहे की हा 30 वर्षानंतर आमचा हा रोड बनून राहिला. आमच्या मेलघाटच्या लोकांना सुखानं एखादा रस्ता भेटावा, त्याच्या हक्काचा एखादा रस्ता भेटावा, यासाठी हा रस्ता गुणवत्ता पूर्ण चांगला बनलेला पाहिजे. फक्त एवढीच आमची अपेक्षा आहे पूर्ण मेलघाटवासियांची. नाही तर इथं आम्ही आंदोलन करू. जर त्या आंदोलनामध्ये जर काही हिंसक आंदोलनही होऊ शकतो बरं का, कारण की आदिवासी लोक आहे, आम्ही येळे नाही आहोत, खेड्यातले लोक हे येळे नाही आहे, फक्त आमच्यामध्ये त्या भावना जागृत होत नाही. त्याच्यासाठी हा मुद्दा आमचा महत्त्वाचा आहे. आणि मेलघाटचे रस्ते विनंती करून चांगले बनवून द्या, हीच गव्हर्नमेंटला विनंती आहे. मेलघाटच्या नावावर भयानक फंड येत आहे, पण काम चांगलं होत नाही, गुणवत्ता कुठंच राहिलेली नाही आहे. आमची मागणी एकच की आमचा रोड आम्हाला व्यवस्थित बनवून द्या, आमची सडक आम्हाला व्यवस्थित बनवून द्या आणि आमचा मेलघाटचा थोडाफार तरी विकास होऊ द्या.
आणि हेच रोड नाही नुसतं नाही, आमच्या मेलघाटात ज्या ज्या ठिकाणी हे डांबरीकरणचे रस्ते होत असतील त्या त्या ठिकाणी सर्व जेवढे कॉन्ट्रॅक्टर आहेत हे सर्व अशी याच प्रकारचे बोगस कामं करून राहिले.
एक हां,
तर मी शासन प्रशासनाही मी विनंती करतो की जास्तीत जास्त करून आमच्या मेलघाटमध्ये थोडंसं लक्ष घालावं, काहून की आम्ही भोळेभाळे लोक, आदिवासी लोक, इतर लोक आम्ही राहतो, आम्हाला जास्त शिक्षण नाही, याच्यामुळे आमच्यासोबत हे ठेकेदार लोक आणि शासनचे लोक हे गैरव्यवहार करत आहे. आणि आमचा जो पैसा आहे, शासकीय पैसा, आमच्या नावाचा पैसा, आमचा पैसा तेच पूर्णपणे गळप करून या रस्त्याचे कामं असे करून राहिले. एवढं माझं बोलणं आहे.
आणखी या ठिकाणी काही युवक सुद्धा आहेत, ते युवकांनी आपण विचारूयात. दादा, काय सांगाल, काय नेमकं ह्या रस्त्याचं प्रकरण आहे?
हा रस्ता जो फंड आलेला आहे 4 कोटीचा हा रस्ता आहे, या पूर्ण धामणगावपासून तर वस्तापूरपर्यंत. त्यामध्ये तुम्ही स्वतः बघितलं आहे की याच्यामध्ये काहीच माल नाही आहे. पूर्ण याच्यात ऑइलचं पूर्ण कार्पेट आणि ऑइलचं पूर्ण वापर आहे. याच्यात डांबर म्हणून काही याच्यात काहीच नाही आहे. थोडंफार सुद्धा याच्यात 1% पण याच्यात डांबर नाही आहे. म्हणून हा रस्ता जो फंड आलेला आहे या पूर्ण पूर्ण वर अधिकाऱ्यापासून तर पूर्ण खालीपर्यंत आपला ठेकेदारपर्यंत पूर्ण खायची पद्धत आलेली आहे पूर्ण या मेळघाटमध्ये. पण जो रस्ता बनायला पाहिजे तो रस्ता बनलेला नाही आहे. 4 दिवस अगोदर हा रस्ता बनला, तुम्ही रस्त्याची कंडिशन पाहू शकता, रस्त्याची किती खराब आहे. याचं माझं म्हणणं आहे. म्हणजे जो रस्ता दिलेला, जो फंड दिला तो पूर्ण लावा आणि रस्ता एकदम ओके करून द्या.
हे बघा, 8 दिवस झाले, 8 दिवस नंतरही हा डांबर चिपकायला तयार नाही. मग याचं कारण काय? याच्यामध्ये आहे नाही ना, याच्यामध्ये जर राहिला असता तर हा चांगला चिपकला असता ना.
याच्यामध्ये पकडच नाही आहे, पहिली गोष्ट काहीच नाही आहे.
पकड नाही आहे ना याच्यामध्ये, ऑइलच चालू राहिले ना.
तुम्ही इथं ब्रेक मारा, हा रस्ता इथून उखळणारच आहे बिलकुल 100%.
हा या जुना रोडवर डांबरीकरण करून दिलं. याचा BBM कुठं आहे, याचा कार्पेट कुठं आहे, याचा सिलकोट कुठं आहे? ही अवस्था आहे का आमच्या इकडं?
काहीच नाही आहे.
आणि हा मेलघाटले हे काय समजून राहिले लोक? हे ज्या दिवशी भडकतील ना याचा धिंगाणा करून ठेवतील, धुळा उडून जाईल अधिकारी प्रशासक लोकांचा. कारण की हे सहन करण्याची एक क्षमता असते आणि जर त्याच्या व्यतिरिक्त थोडं वर गेलं ना मग त्याचा उद्रेक होईल आणि उद्रेक मग सांभाळला जाणार नाही. कारण की जल जमीन जंगल जो आहे ना हा आमचा एरिया आहे आणि आमच्या एरियामध्ये चांगले काम आता होणार आणि ते तुम्हाला करून द्यावं लागेल, नाही तर अन्यथा तुमच्यावर भयानक परिणाम तुम्हाला पुढं दिसून येतील भविष्यात.
एकूणच या रस्त्याचं जे काम आहे ते निकृष्ट दर्जाचं आहे असा आरोप करत या स्थानिकांनी जे आहे त्या वरिष्ठांकडे तक्रारी केल्या आहेत. आता प्रशासन या प्रकरणावर नेमकं काय ॲक्शन घेतं हे पाहणं गरजेचं आहे. अवकाश बोरसे, Lokmat.com, Melghat.